झाडाखाली गेले, लाईट गेली. साहेबनं येऊन मागं त्यांच्या पोटात चाकू घातला. त्यांनी पोलीसवाल्यांच्या समोर धमकी दिली फोनवर. तर मी सरांना जबाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून. मग पोलीस कशासाठी? आमच्या संरक्षणासाठीच आहे ना पोलीस. जोर जोरात ओरडत होते. कोणीच माझ सगळे पोरं तिथं झाडाखाली होते, एक जण मदत आलं नाही. ते सांगत होते, आप्पांनी मला मारलं, आप्पांनी मला मारलं. जीव तळतळ करत होता त्याचा पाण्यासाठी. एक पोलीस आला येऊन नंतर बघितलं नाही त्यांचं बयान घेतल्याच्या नंतर, आणि म्हणते आम्ही प्रयत्न करते. काय प्रयत्न केले यांनी? माझं दुसऱ्या घरी लग्न लावून देत होते. माझा विरोध होता. माझ्या घरच्यांनी 4 लाख घेतले, त्या दुसऱ्या मुलासोबत माझं लग्न करू द्यायचं होतं. तर मी यांना सांगितलं, तर ये म्हणे तू माझ्याकडे ये म्हणे, मी बघतो म्हणे, आपण दोघं आहे, मी आहे म्हणे तुझ्यासोबत. मी त्यांच्यासोबत निघून आले. आम्ही दोघं पुण्याला गेलो. आम्ही तिथं लग्न केलं. एक महिना आम्ही पुण्याला होतो. मग नंतर आम्ही तिथून पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो. त्या टायमाला माझ्या वडिलांना त्यांनी फोन केला, म्हणे तुमची मुलगी आली म्हणे, तुम्ही येऊन बघा म्हणे काय आहे, काय नाही. तर मग ते म्हणे मी काही येत नाही म्हणे. पण डायरेक्ट त्यांनी पोलीसवाल्यांच्या समोर धमकी दिली फोनवर की जर काही मला इंदिरानगरमध्ये दिसले नाही पाहिजे. आणि त्या टायमाला मी सरांना जबाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून. पण त्या टायमाला जाधव सर मला म्हणले की आम्ही तुमच्या मागं बंदूक घेऊन येणार आहे का? मग पोलीस कशासाठी? आमच्या